5 वर्षापूर्वी केलेल्या प्रेमविवाहाच्या रागातून सासरच्या लोकांनी कोयता व चापरने वार करत जावयाला ठार केल्याची भयंकर घटना जळगाव शहरात घडली. या घटनेने अवघे जळगाव शहर सुन्न झाले. मुकेश व पूजा यांचे 5 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. या दोघांनी घरातून पळून जाऊन लग्न केले. तेव्हापासून मुकेश व पूजाच्या माहेरच्या लोकांमध्ये वाद सुरू होता. रविवारी सकाळी मुकेश दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर पडला. त्याचवेळी पूजाच्या माहेरच्या मंडळींनी त्याच्यावर कोयत्याने व चापरने हल्ला केला. त्यात मुकेशच्या मानेवर गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मुकेश व पूजाच्या माहेरच्या व्यक्तींचे समोरासमोर घर असल्याने मुकेशचे नातेवाईक लगेचच त्याला वाचवण्यासाठी आले. परंतु हल्लेखोरांनी त्यांच्यावरही हल्ला करून त्यांना देखील जखमी केले. या प्रकरणी पोलिसांनी पूजाच्या माहेरच्या मंडळींना ताब्यात घेतले असून पुढची चौकशी सुरू आहे.